दापोलीत एसटी भाडेवाढीच्या विरोधात शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाचे आंदोलन. महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेच्या जीवनवाहिनी असलेल्या एसटीच्या भाडेवाढीच्या निषेधार्थ शिवसेना (उद्धव बाळासाहेब ठाकरे) पक्षाच्या वतीने दापोली बस स्थानकासमोर आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व दापोली विधानसभा क्षेत्राचे माजी आमदार व उत्तर रत्नागिरीचे जिल्हा प्रमुख श्री. संजयराव कदम यांनी केले. राज्य सरकारने नुकतीच एसटी प्रवास भाडेवाढ लागू केली असून, यामुळे आधीच महागाईने त्रस्त असलेल्या जनतेवर आणखी आर्थिक ओझे पडणार आहे. सरकार विविध कारणे देत भाडेवाढ करत आहे, मात्र प्रवाशांना चांगल्या आणि स्वच्छ एसटी सेवा मिळत नाहीत, वेळेवर गाड्या पोहोचत नाहीत, तसेच सुविधा सुधारण्याकडे सरकार दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे राज्य सरकारने एसटी भाडेवाढ त्वरित रद्द करावी, अशी मागणी आंदोलन कार्यकर्त्यांकडून करण्यात येत आहे. सरकारने केलेली तिकीट दरवाढ जनतेची निराशा करणारी आहे. एकीकडे सरकार संवेदनशील असल्याचे सांगत आहे, तर दुसरीकडे जनतेची फसवणूक करून लूट करत आहेत. सरकारमधील सत्ताधारी आमदारावर सरकार जनतेच्या पैशाची उधळण करत आहे, तर दुसरीकडे सरकारच जनतेला आर्थिक खातीत लोटत आहे. सरकारमधील काही मंत्री, आमदार एसटीच्या तिकीट दरवाढीचे समर्थन करत आहेत. एकीकडे सरकार आमदारांच्या सिक्युरिटीवर कोट्यवधी रुपये खर्च करत आहे, तर दुसरीकडे ही लूट भरून काढण्यासाठी जनतेवर दरवाढीचे संकट लादत आहेत. अशा सरकारला आम्ही जाहीर निषेध करतो, अशा शब्दात उत्तर रत्नागिरी जिल्हाप्रमुख संजय कदम यांनी सरकारवर निशाणा साधला. या आंदोलनाला उपस्थित सरचिटणीस अनिल जाधव, दापोली तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, शहर प्रमुख संदीप चव्हाण, नगराध्यक्षा ममता मोरे, नरेंद्र करमरकर, डॉ. पांगत तसे शिवसेनेचे अनेक पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना कार्यकर्ते आणि प्रवासी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. राज्य सरकारने त्वरित निर्णय न घेतल्यास आणखी आंदोलन छेडले जाईल, असा इशाराही यावेळी देण्यात आला. प्रतिनिधी सलीम रखांगे, VIDYA VANDA NEWS, Dapoli.